या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
गेल्या काही दिवसांपासून राज्यातील राजकारणात ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यात दोन्ही बाजूने मिळणारा प्रतिसाद पाहून ठाकरे समर्थक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह वाढला आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र यावे असे अनेक कार्यकर्त्यांची इच्छा आहे. त्यासाठी विविध शहरात बॅनर्स झळकत आहेत. परंतु शिवसेना भवनाबाहेर पहिल्यांदाच ठाकरे काका पुतण्यांचा एकत्र बॅनर झळकला आहे. येत्या 13 जून रोजी आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस आहे, तर 14 जून रोजी काका राज ठाकरे यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त दादरच्या शिवसेना भवन परिसरात उद्धव ठाकरे गटाच्या युवा सेनेकडून बॅनर लावण्यात आला आहे. त्यात विशेषतः राज ठाकरेंचा आणि आदित्य ठाकरेंचा फोटो आहे. या दोन्ही नेत्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आता फक्त आणि फक्त एकच ठाकरे ब्रँड चालणार असा उल्लेख बॅनरवर करण्यात आला आहे. त्यामुळे आगामी भविष्यकाळातील हे मनोमिलनाचे संकेत तर नाहीत ना, असा प्रश्न सर्वसामान्यांना पडला आहे.